नमस्कार, समाज भारती न्यूज चॅनलवर आपले स्वागत आहे. बावणे कुणबी समाज उन्नती मंडळ मुंबईच्या वतीने रविवार 18 जानेवारी 2026 रोजी मंडळाचा 43वा वर्धापन दिन सोहळा सकाळी 10 वाजता मंडळाचे कार्यालय, श्री संचार सोसायटी, विजयनगर, कल्याण पूर्व येथे मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. 2 जानेवारी 1983 पासून सुरू झालेला हा गौरवशाली वारसा आजही अखंडपणे सुरू आहे. या सोहळ्यात महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम, 75 वर्षे पूर्ण झालेल्या ज्येष्ठांचा सन्मान, वधूवर परिचय आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येईल. तसेच श्री रवींद्र केशवराव मटे, श्री विलास चिंधुजी रेपाडे आणि श्री शालिक जगनजी बांते यांचा सेवानिवृत्ती गौरव सोहळा हे या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण असेल. महिला व पुरुषांसाठी लहान मुलांकरिता स्पर्धांचेही आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री अशोकराव वाघाई असून उद्घाटक म्हणून ॲडव्होकेट हेमंत बोरकर आणि प्रमुख पाहुणे म्हणून श्री प्रभाकर तिजारे उपस्थित राहणार आहेत. आपल्या समाजाची एकजूट आणि स्नेहाचा हा सोहळा अनुभवण्यासाठी सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात येत आहे. धन्यवाद. नमस्कार.